सलामी दो, एक एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आजचे आपले 26 जानेवारीचे कार्यक्रम आहे शाळेवर, तिथं आलो आहे. तर चला आपण रांगेमध्ये उभे राहू आणि आपला जो प्रजासत्ताक दिवस आहे तो एन्जॉय करू. चला तर मग आता जस्ट थोडे वेळाने राष्ट्रगान होईल.
आज आपण आपल्या जिल्हा परिषद शाळा Warwada parspada या ठिकाणी 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहेत. या ठिकाणी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीणजी खरपडे उपस्थित झालेले आहेत. त्यानंतर आपल्या गावचे पेसा कमिटीचे अध्यक्ष राजेशजी गुटे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यानंतर ग्रामपंचायत सदस्या गंगू गुटे मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सगळ्यांचं मी आज या ठिकाणी आपल्या या शाळेत हार्दिक हार्दिक स्वागत करतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं होतं. परंतु आपण जीवन जगत असताना, कोणतीही गोष्ट करत असताना त्याला काहीतरी नियम असतात, त्याला काहीतरी बंधने असतात. आणि म्हणून स्वातंत्र्य तर आपल्याला मिळालं 15 ऑगस्ट 1947 रोजी, परंतु खऱ्या अर्थाने आपल्याला कसं जगायचं, आपण समाजामध्ये कसं वावरायचं हे जर आपल्याला कोणी शिकवलं असेल तर ते आपल्या राज्यघटनेने. आपण जेव्हा जीवन जगत असतो त्यावेळी आपल्याला काहीतरी नियम घालणं गरजेचं असतं. आणि म्हणून आपली राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापुरुष यांच्या कमिटीने ही जी राज्यघटना लिहिली ती राज्यघटना अंमलात आली 26 January 1949 रोजी. खऱ्या अर्थाने आपण कसं जीवन जगायचं हे आपल्याला राज्यघटनेने शिकवलं. जे आपण लोकशाही तंत्राचा अवलंब केलेला आहे, या लोकशाही तंत्राचा वापर 1949 पासून सुरू झाला तो आजच्या दिवशी 26 January दिवशी. आणि मग लोकशाही म्हणजे काय माहित आहे ना? लोकांनी लोकांसाठी लोकांकरिता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. आणि ही लोकशाही 26 January 1949 रोजी अंमलात आली, तेव्हापासून सुरू झाली. आणि म्हणून तो जो अधिकार आपल्याला प्राप्त झाला तो आपल्या राज्यघटनेने आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. आणि म्हणून आजच्या दिवसाला खास महत्व आहे. आजचा दिवस आपण का साजरा करतो?
त्याचं कारण हे आहे की या दिवसापासून आपण लोकशाही अंमलात आणली. त्याच्या अगोदर काय होतं? राजेशाही होती. एकच राजा, त्याच्या मनावर सगळं जग चालायचं. आता तसं नाही आहे. आता आपण निवडणूक घेतो, 5 वर्षाने निवडणूक लढवली जाते आणि निवडणुकीचा फायदा असं होतो की जो जिंकलेला उमेदवार आहे त्याला पण असं नाही वाटत की आपण जन्मभर आपण राज्य आहोत, असे नाही. 5 वर्षानंतर त्याला पण मनामध्ये धाकधूक लागेल की पुढच्या वेळेस आपण निवडून येऊ की नाही, कारण आपलं निवडणूक ही या जनतेच्या हातात आहे. आणि हा अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिला आजच्या दिवशी, म्हणजे 26 January 1949 रोजी. मित्रांनो, 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले ही राज्यघटना लिहिण्यासाठी. आज आपल्याला ST समाजाला जे आरक्षण आहे ना, हे आरक्षण देखील याच राज्यघटनेतून मिळालेलं आहे. आणि म्हणून नोकरीमध्ये आपल्याला आरक्षण आहे, STला आरक्षण आहे, SC समाजाला आरक्षण आहे. जे त्यावेळी वंचित घटक होते, दुर्बल घटक होते, आर्थिक मागास घटक होते, त्या घटकांना आरक्षण जर कोणी मिळवून दिलं असेल तर आपल्या राज्यघटनेने मिळवून दिलं. आणि म्हणून राष्ट्रीय सण आपण साजरा केला पाहिजे. दिवाळी आपण साजरा करतो आपल्या घरात, पण राष्ट्रीय सण शाळेत साजरा केला पाहिजे, शासकीय इमारतीमध्ये साजरा केला पाहिजे. आणि त्यासाठी भरभरून प्रतिसाद आपले गावकरी आपल्याला देत आहेत. आणि म्हणून मी सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि शब्द सुमनाने स्वागत करतो. जास्त वेळ न करता पाहुण्यांना दुसरीकडे पण जायचं आहे, म्हणून आजचा हा 76वा प्रजासत्ताक दिन आपण आपल्या शाळेत साजरा करणार आहोत. आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांना मी विनंती करतो की त्यांनी सर्वप्रथम आपल्या ध्वजस्तंभाचं पूजन करायचं आहे. सलामी 2 1 एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे. शुरू कर. थांबा.
जनगण मन अधिनायक जय हे Bharat भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे Bharat भाग्य विधाता. जय हे जय
हात नीचे. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. आता विद्यार्थ्यांनी वर्गात जायचं आहे.
मित्रांनो, आज आपण आले होते आपले गावची जी शाळा आहे ना, तिथं आपल्याला आमंत्रण भेटले होते की 26 जानेवारीचे आपण यावे आणि जो साजरा आहे तो एन्जॉय करून घेऊ आणि काय आहे ते आपले दाखवून घेऊ तुम्हाला. तर बघा, आजचे आपले तिथं आलेले आहे, गावची शाळा आहे तिथं, कारण की आपण पण इथंच शाळेत लहानपणी शिकलोय, तर इथंच यावं असं माझं होतं म्हणणं.
ज्यूस घेऊन
तर बघा, सगळे मुलं गेलेत शाळेमध्ये आत, आत्ता सगळे पाहुणे आहेत तिथं. आपले जे पाहुणे आहे बसून घ्या, आपण दुसरीकडे पण जाऊ, आपले आश्रमशाळा आहे ना तिथं पण जाऊ. जाऊ ना, जायला लागेल, आमंत्रण आहे का नाही. बघू आपण आपले इथं जे आहे ना आपला जो झेंडा, ते पूर्णपणे आपण त्याला ध्वज हे करून घेतले. तर आपण आता थोड्या वेळाने आश्रमशाळेच्या तिथं जाऊ आणि तिथं पण जो आहे ना आपला तिरंगा, झालं असेल की नाही कार्यक्रम, पण जाऊन बघू आता. चला जाऊ थोड्या वेळाने.
तुम्ही पण जाणार का तिकडे? घ्या घ्या घे. जे तिकडे जाणार आहेत ते पहिले घ्या. तिकडे कोण कोण जाणार आहे ते घ्या.
कोण कोण जमतं? बाई
Thank you.
Bus bus bus. Thank you thank you.
घे, काय करणार म्हणणार नाही. घे ना, घे.
आपण सध्या तिथं आश्रमशाळेच्या तिथं जाणार होतो, पण तिथं नाही जाऊ, कारण की ते दुसरे गेले 2-3 माणूस अगोदर असेलच तिथं, पण आपण तिकडे नाही जाऊ. तिथं काहीतरी कार्यक्रम एकदम चांगलं नाटकं ठेवलेलं आहे सरांनी. आपले छोटेसे मुली आहेत आणि मुलं आहेत ना, त्यांचं थोडं नाच आहे, ते बघू आपण, तिकडे नाही जाऊ. तुम्हाला पण दाखवते, आपण एन्जॉय करू आजचा दिवस. चला जवळून जाऊ.
कोण राहिला आता यायचं? प्रतिचा कुठे आहे?
तर आपण सध्या आता वाट बघत आहे पोरींचं नाच बघायला.
ये बाई, ये लवकर.
थोडं एक मुली त्यांच्याकडे काहीतरी ड्रेस नव्हते त्याच्यामुळे.
अशी काय तयारी करत होती एवढी एवढा वेळ लागला? लेगिन दे तुला, लेगिन दे.
आता थोड्या वेळाने चालू होणार आहे, तर मग तुम्हाला पण दाखवून देतो चांगले प्रमाणे.
ये पुरबी.
तर आपले छोटे छोटे जे मुली होते ना, त्यांनी आपले गाण्याच्या द्वारे आणि नाचच्या द्वारे आपल्याला एक कळवले की आपला हे जो रिपब्लिक डे आज आहे ना, त्याचा काय असतो आणि थोडंसं छोटीशी झलक म्हणजे आपल्याला मनात हे बसवून घेतली चांगलेप्रमाणे एक गाणे आणि नाचचे प्रमाणे. तर आता इथं जस्ट आपण नाच पाहिलं, पण तिथं आता स्टेज जो छोटासा आहे ना, तिथं नाच होईल असं. तर सगळ्यांनी खाली बसून घेतले आणि इथून मग बघू पुढचं काय ते. आजचा आपला कार्यक्रम जो आहे ना, पूर्ण इथं शाळेवरच राहू. मग आपल्याला जायचं आहे क्रिकेट बघायला आणि क्रिकेट मी तर नाही खेळणार, पण तिथं जाऊ, एन्जॉय करू आपण, का नाही, बरोबर का नाही? तर चला. हां या,
चटई नाही सर, दुसरी चटई नाही. चटई आला ना.
हां सगळ्यांनी बसून घ्या थोडं जवळ जवळून, थोडं चांगलं वाटेल पाहताना. भरा भरा. आणि आपण गेल्या वर्षी पण इथं आलं होतं, तर त्याच गाण्यावर त्याच पोरांनी त्याच वाटतंय असं नाच केलेलं होतं, पण चांगल्या प्रमाणे. हां, चांगलं वाटतंय. गलतीसे मिस्टेक त्याचे सॉन्गवर डान्स केला आहे.
चला आदिवासी, आम्ही आदिवासी.
चला अजून पण आहेतच, किती आहेत सरांनाच माहिती. सर आहे तिथं ऑपरेटिंग करत आहे गाण्याचे. बघा मुली आलेत अजून.
पण तिने भरपूर दिलेलं आहे. पण त्या रोशनी फाउंडेशनचे आपण परत एकदा आभार मानूया. आणि जेव्हा रोशनी फाउंडेशनच्या गीता मॅडम इकडे येतील तेव्हा आपण एक मोठी अशी मीटिंग लावू आणि त्यामध्ये सर्व गावकऱ्यांना आणि त्यांना मला एकमेकांना भेट करायची आहे त्यांची. तर त्या दिवशी तुम्ही याल ना, सगळेजण तुम्ही या, त्या गीता मॅडमची तुम्ही भेट घ्या. आपण जर त्यांना सांगितलं ना की आमच्या गावामध्ये आम्हाला असं सामुदायिक विवाह करायचा आहे तरी पण ती तयार होईल. किंवा कुठे गावामध्ये पाण्याची व्यवस्था करायची असेल तरी पण रोशनी फाउंडेशन तयार होत आहे. फक्त
आता इथे जे नाच झाले ना, आपल्या मुली जे नाचले ना, त्याच्यासाठी त्यांना बक्षीस भेटत आहे बघा, चांगले चांगले प्रमाणे.
चला पुढची
बघा एवढे मस्त मस्त नाचतात ना, त्यांच्यामुळे त्यांना बक्षीस भेटते.
अजय कुठे, तुम्ही यावेळेस कुठे बक्षीस द्यावे विद्यार्थ्यांना या ना.
हा ओके, या या लवकर,
सॉरी सॉरी अजय 20, अजय ये,
चांगलं चांगलं फोटो.
चला या लवकर, तुम्ही पण यायचं आहे ना
तर आता इथं तारपा नाच होत आहे, चला बघू. आयफोन तिथे याच्याकडे आहे ते ना, व्हाईट वाले दिसतात ना दादा त्यांच्याकडे.
चला या, जोडा जोडा जोडा, चला पोरांनो नाचा.
ओ या घेऊ. पण आपण सध्या इथं आलो होतो शाळेवर, आपल्या गावच्या इथं. तर आता जातो. चला चल ना, गाडी वाडी ना गं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, कारण की आज 26 जानेवारीच्या दिवशी, म्हणजे एवढा इतिहास नाही सांगणार त्याचं काय तो, पण आपले 26 जानेवारीच्या दिवशी आपला जो संविधान काहीतरी हे त्यांचं आहे काहीतरी, एकदम त्याचं काय डीपमध्ये नाही जाऊ आपण, पण हे 26 जानेवारी आहे ना आपले, तर हा साजरा सण केला पाहिजे आपण. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवू, कारण की मला दुसरा व्हिडिओ बनवायचा आहे, कारण तिथे जाऊ. तर चला व्हिडिओमध्ये इथपर्यंत आले असेल तर लाईक करा, नंतर सबस्क्राईब करून नक्की ठेवा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.